तर ही आपली अर्धा किलोची बिर्याणी तयार झालेली आहे. ही जाईल पार्सल आणि त्याच्यानंतर आपली अजून अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहोत ते त्याचे. तर आजची आपली बिर्याणी संपलेली आहे आणि अजून पण लोक मागत होते. एक चिकन फ्राय, एक चिकन मसाला. ही आता आली आपल्याकडे ऑमलेटची ऑर्डर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आहेत हॉटेलमध्ये. सकाळचं हॉटेल चालू केलं आहे कारण आज रविवार आहे, अमावस्या आहे. आज थोडंफार ग्राहक होतील, बाहेरचे ग्राहक येतील आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी, पण हा रूट बंद आहे शक्यतो. सकाळपासूनच या रूटला गाड्या नाही आहेत, आहेत तुरळक आहेत, पण जसे अमावस्याला असेल लागोपाठ चुप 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 टाईप तशा गाड्या तर नाही आहेत. त्यामुळे आजचा अमावस्येचा डाव फसलेला आहे आमचा. ह्यावेळी आजच्या दिवशी ग्राहक होणं पॉसिबल नाही आहे. तर बोर्ड वगैरे लावलेले आहेत, बघू झाले ठीक आहे ना. संध्याकाळी लोकलचे ग्राहक किती लागतात त्याचा पण अंदाज येईना झाला आहे, कारण आज आहे अमावस्या, म्हणजे उद्यापासून श्रावणाला सुरुवात होते. आज आपण बिर्याणीला एक ऑफर लावलेली आहे, जी ही आहे की एकशे पन्नासची फुल बिर्याणी आहे, त्याची एकशे तीस रुपयाला आजच्या दिवशी आपण ऑफर ठेवलेली आहे, गथारी स्पेशल म्हणून. तर आता ती ऑफरला आपल्याला प्रतिसाद किती मिळतो ते कळू देत, म्हणजे कळेलच. आपण तीन वाजेपर्यंतचे ऑफर हे ठेवले टायमिंग, प्री ऑर्डर द्यायचे आहेत ग्राहकांना, आपल्या कोणाला पाहिजे आहेत त्यांना. तीन वाजेपर्यंत जेवढ्या ऑर्डर येतील तेवढ्या स्वीकारल्या जातील. त्याच्यानंतर मग आपल्याला चिकन वगैरे आणून मग तेवढी बिर्याणी बनवून आपण ती देणार आहोत त्यांना. आता ह्या ऑफरला रिस्पॉन्स येतो का नाही हे आता दुपारपर्यंत समजेलच आपल्याला. एवढी ऑफर लावली एकशे पन्नासची एकशे तीस रुपयाला लावून सुद्धा जर ग्राहक रिस्पॉन्स देत नसतील तर मात्र श्रावण महिना थोडासा कठीण जाणार आहे आपल्याला, कारण ग्राहक होणार नाही तसं अंदाज आहे. पण थोडंफार जरी झालं तरी ठीक आहे. आता श्रावण महिना प्रत्येक वेळेला असा नसतो. मागच्या वर्षी ते पहिला श्रावण महिना आमचा झाला एकदम फ्लॉप गेला, कारण प्रत्येक सोमवारी जवळपास सगळेच हॉटेलं बंद असायची, तरीसुद्धा ग्राहक येत नव्हता. आम्ही चालू करून बघितलं होतं. चालू का केलं होतं, कारण ज्यावेळी माझं कुरावरती हॉटेल होतं त्यावेळी अमावस्या सॉरी श्रावणच्या सोमवार दिवशीच आम्हाला जवळपास पाच किलो ग्रेव्ही, म्हणजे मोठं भांडं असतं तेवढी ग्रेव्ही सुद्धा आम्हाला अपुरी पडायची. एवढ्या पार्सल ऑर्डर जायच्या तिकडे जेवणाला. नॉनव्हेजचं जेवण कमी, पण शाकाहारी जेवण म्हणजे डिशमध्ये काजू कुर्मा म्हणा, पनीर मसाला म्हणा, मिक्स व्हेज म्हणा, व्हेज हंडी म्हणा, व्हेज कोल्हापुरी म्हणा, यासारख्या पार्सल एवढ्या यायच्या. त्यावेळेला आम्ही दोन माणसं फक्त पार्सल बांधण्यासाठी ठेवायचो, एक माणूस आपल्याकडं पार्सलच्या ऑर्डर घेण्यासाठी असायचा. त्या दिवशी एवढी प्रचंड गर्दी व्हायची आणि एवढं होऊन सुद्धा एवढा वेटिंगला असायची बाहेर बाहेर आम्ही एका एका मोठ्या मोठ्या भांडामध्ये व्हेज ग्रेव्ही मारायचो आणि पार्सल पटपट द्यायचो. एवढी तिकडे हे होती, गर्दी होती.
पण इकडे तशी परिस्थिती नाही आहे, म्हणजे तशी परिस्थिती आम्हाला बघायला मिळाली नाही. हा सांगण्याचा उद्देश की कोणत्याही बिझनेसला एक पॉईंट जो असतो, जी जागा जी असते ती खूप महत्त्वाची असते. कोणत्या जागेवरती बिझनेस होणार आणि कोणत्या जागेवरती बिझनेस नाही होणार हे तिकडचा पॉईंटच सिद्ध करतो. आणि आता ह्या जागेवरती आपल्याला जसा आम्ही सुरुवातीला करायचो बिझनेस तसा अद्याप झालेला नाही आहे. होतोय, आम्ही लॉसमध्ये नाही आहे, पण एक एवढं जास्त प्रॉफिट पण नाही. आपल्याला बिझनेस करायचा म्हणलं त्याच्यानंतर ग्रोथ करायची, आपल्याला स्वतःची जागा करायची, हॉटेल करायचं, यासाठी बिझनेस एवढा चांगला चालला पण पाहिजे, थोडी जास्त सेव्हिंग आपल्याकडं राहिलं पाहिजे, थोडंसं जास्त प्रॉफिट आपल्याकडं राहिलं पाहिजे, तरच बिझनेस करण्यात मजा आहे. पण आता जागा बघायला चालूच आहे. तुम्हाला जसं माहिती आहे, मी प्रत्येक व्लॉगमध्ये म्हणजे बऱ्याच पाठीमागच्या व्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला, जागा बघायला चालू आहे, चांगला पॉईंट बघायला चालूच आहे. एक दोन जागा आहेत नजरेखाली, फक्त फिक्स करायच्या आहेत. मग रिकामा प्लॉट घ्यायचा, बांधलेली जागा घ्यायची, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, बघू काय होतं आहे ते. रिकामा प्लॉट जरी घेतला तरी तो भाडेतत्वावरती भेटणार आहे आपल्याला, विकत घेता येणार नाही आहे, कारण बऱ्यापैकी लोक जिथं चांगले पॉईंट वगैरे आहेत अशा जागी जमिनी विकत नाहीत. आता बघूया, आता सुरू तर केलं आहे हॉटेल. जेवणामध्ये आपण रस्सा वगैरे बनवणार नाही आहोत, थोडंसं चिकन बॉईल करून स्टॉक काढून ठेवायचा आहे, मसाला बॅकअप करून ठेवायचा आहे. जर थाळी कोणी मागितली तर तेवढेच रस्सा बनवून त्यांना द्यायचे आहेत. अदरवाईज आपण थाळी थाळी सिस्टीम वगळून प्लेट सिस्टीम चालू करणार आहे आजच्या दिवशी, कारण बाहेरचं वातावरण बघून वाटत नाही की थोडंफार आज ग्राहक होईल म्हणून दिवसभर. बाकी नाश्त्याचं वगैरे पण काही चालू ठेवलेलं नाही आपण. रोल वगैरे देऊ शकतो, चिकन रोल देऊ शकतो, पनीर रोल देऊ शकतो, पण या व्यतिरिक्त वडापाव म्हणा, मिसळ ही ठेवलेलं नाही आहे. चहा आहे आपल्याकडे अवेलेबल. बाकी आता दुसरे अपडेट अशा बघू, आजची जी ऑफर आहे त्याला रिस्पॉन्स ते तीन नंतर आपल्याला कळेल रिस्पॉन्स येतो का नाही ते. दिवसभरची ॲडव्हर्टाइजमेंट आणि आपल्याला ऑर्डर अर्धा किलोची <clears throat> पाहिजे अपेक्षित होती तशी ऑर्डर आलेली नाही बिर्याणीची, पण आता जी आली ती आपलं भाग्य म्हणायचं आणि ही आता करायला सुरुवात करतो आहे. आता ही अर्धा किलो चिकन बिर्याणी ऑर्डरची आहे आणि अर्धा किलो चिकन बिर्याणी आपण अजून करून ठेवणार आहोत आपली रेग्युलरची ताटाला वगैरे द्यायची किंवा कोणी आलं ग्राहक तर. तर आता ही ऑफरमध्ये जी बिर्याणी आहे ती पहिला आपण बनवून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या. आता बरिस्ता याच्यामध्ये टाकलेला आहे. बऱ्याच लोकांना बरिस्ता कन्सेप्ट माहिती नाही, म्हणजे माहिती असेल बऱ्याच लोकांना, पण ज्यांना माहिती नाही, हा कांदा आहे तळलेला एकदम क्रिस्पी. आता मोडल्यानंतर आवाज येतोय कट असा, हा इथपर्यंत याला तळून घ्यायचा असतो, याला बरिस्ता म्हणतात. आणि याचं काम मेन आहे ते जे बिर्याणीमध्ये तुम्हाला चांगला वेगळा फ्लेवर येतो, ह्या बरिस्ताशिवाय येत नाही तो. हा खूप महत्त्वाचा घटक आहे बिर्याणीमधला. याला तर हा तळलेला जो कांदा आहे त्याला आपण बरिस्ता म्हणतो. हे आपलं बिर्याणीचं जे चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये बरिस्ता बरिस्ता वगैरे कुस्करून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलं आहे. आता हे थोड्या वेळानंतर आपण बिर्याणी बनवायला सुरू करायची. आता आपण पहिल्यांदा राईस बनवून घेऊया.
हा आपण आता राईस शिजवायला ठेवलेला आहे आणि आपण चिकन इकडं शिजवून घेतलेलं आहे. हे आपलं चिकन आहे बिर्याणीचं. भट्टी पेटवलेली आहे, अजून आट्टा मळायचा आहे, बाकी जेवण आपलं चालूच आहे. तर ही आपली अर्धा किलोची बिर्याणी तयार झालेली आहे. ही जाईल पार्सल आणि त्याच्यानंतर आपली अजून अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहोत. ते त्याची पण ऑर्डर आलेली आहे. तीन बिर्याणी आपल्याला बुकिंग आहे त्याची पण. तर आता याला आपण थोडासा दम देऊया मस्तपैकी. एक पंधरा मिनिटात आपली बिर्याणी ही तयार होते. बरं, आपली ही बिर्याणी जी रेग्युलर आहे त्याच्यातली एक पार्सल गेलेली आहे, दोन पार्सलची ऑर्डर आहे, अजून एक तिसरी इन्क्वायरी आहे. पण ज्यांनी मला ऑर्डर दिली आहे त्यांची शक्यतो तीन बिर्याणीची असू शकतात फुल, कन्फर्म अजून सांगितलं नाही. आणि ही चौथी बिर्याणीची जी ऑर्डर आहे त्यांना मी सांगितलं थोडंसं होल्डमध्ये राहा, त्यांना कन्फर्म करतो. जर त्यांच्या तीन असेल तर नाही मिळणार आणि जर दोन असतील तर एक शिल्लक राहते ते घेऊन जा म्हणून. आता आपण बिर्याणी जर करायची म्हटलं तरी नाही करू शकत, कारण आपल्याकडे बिर्याणी राईस आज पूर्णपणे संपलेला आहे आणि चिकन पण आता चिकन मिळेल, चिकनचा विषय नाही, पण बिर्याणी राईस संपलेला आहे. आणि आता मार्केटला जाऊन घेऊन येणं म्हणजे आपला रेग्युलर बिझनेस चालू झाला आहे, संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे हॉटेल चालू केलं आहे. त्यामुळे आता बिर्याणी जेवढी आहे तेवढीच आपण खपवणार आहोत. पहिली ऑर्डर चिकन फ्राय, ताटाला चपात्या येतात,
दोन चिकन मसाला ताटं तयार झालेले आहेत. ताटाला रोटी.
एक चिकन फ्राय एक चिकन मसाला. ही आता आली आपल्याकडे ऑमलेटची ऑर्डर,
त्यांना परली पहिल्या ऑमलेट आम आवडली, त्यामुळे ही दुसरी ऑमलेट त्यांनी ऑर्डर केली. आता हे त्यांचं तिसरं ऑमलेट चाललं आहे. ऑमलेट तयार आहे.
चिकन मसाला ताट,
हां.
चिकन मसाला ताट एक. तर आजची आपली बिर्याणी संपलेली आहे आणि अजून पण लोक मागत होते, पण उद्या श्रावण सोमवार त्याच्यामुळे जास्त क्वांटिटी बनवली नाही आपण. आज कोण खाईल नाही खाईल नॉनव्हेज, थोडीशी द्विधा मनस्थिती होते, नाहीच गेले तर खराब नको म्हणून कमी बनवले होते, पण ठीक आहे, जेवढे गेले ते सफिशियंट होते आपल्यासाठी. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून पस्तीस मिनटं झाले, आता लवकरच क्लोजिंग आवर आहे, कारण आपलं जेवण संपलं होतं दहा सव्वा दहा वाजता आणि त्याच्यानंतर आपल्याकडे दोनच ग्राहक आले होते, त्यांना परत पाठवावं लागलं. चिकन थाळी पाहिजे होती त्यांना, आम्ही अंडा करी आणि शाकाहारीमध्ये त्यांना ऑप्शन दिले होते, पण चिकन थाळीसाठी त्यांना पाहिजे थांबले ते, त्यामुळे ते गेले.
आता चिकन आपल्याकडं नव्हतं अवेलेबल तर देणार तरी कुठलं. अंडाकरी होती, रस्सा थोडंफार होता आपल्याकडं, स्टाफ वगैरे जेवायचा बाकी होता त्याच्यामुळं. आणि अंडाकरी आपण देऊ शकलो असतो, पण त्यांना सॉरी व्हेज देऊ शकलो असतो. व्हेजमध्ये काही त्यांना घ्या म्हटलं होतं डिशमध्ये, पनीर घ्या, काजू घ्या, आहे आपल्याकडे अवेलेबल, देऊ शकतो आपण, पण त्यांना चिकनच पाहिजे होता. ते दोन ग्राहक सोडल्यानंतर आपल्याकडे कुठलाही ग्राहक परत गेलेला नाही आहे. ऑर्डर बऱ्यापैकी होत्या, फक्त चिकन बिर्याणी जे आपले एक रेग्युलर ग्राहक होते त्यांना पाहिजे होती, ते आले, त्यांनी जेवले वगैरे, ऑमलेट वगैरे खाल्लं, पण बिर्याणी पाहिजे होती. त्यांना जी ऑफर आपण टाकली होती तीनच्या आत ऑर्डर द्या म्हणून सांगितलं होतं. त्यांनी फोन केला सहा साडेसहा वाजता आणि तेवढ्या वेळानंतर आपण कुठलीच अरेंजमेंट करू शकत नव्हतो, त्यामुळे ती ऑर्डर आपण कॅन्सल करावी लागली. बाकी बिर्याणीची ऑर्डर म्हणजे आपण ऑफर दिली होती, त्याला रिस्पॉन्स बऱ्यापैकी मिळाला. तेव्हा ऑफरमुळेच आज बऱ्यापैकी ग्राहक आले बिर्याणीसाठी. बाकी आज होता रविवार, अमावस्या, आणि बाहेरचं ग्राहक झालं नाही पण लोकलचं ग्राहक झालं आपल्याला बऱ्यापैकी. उद्यापासून श्रावण चालू होतोय. उद्या सोमवार आहे, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, आणि उद्यापासून बिझनेसचं काय होतं काय नाही हे तुम्हाला येणाऱ्या व्लॉगमध्ये कळतच राहील. त्याच्यामुळे व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.